रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
नितेश राणेंनी हिंदुत्वाच्या नावावर बाजार मांडलाय- शरद कोळी. नितेश राणे भाजपचा सालगडी म्हणून काम करतोय, कुठलाही हिंदुत्वाचा प्रतिनिधी नाही. सत्ताधाऱ्यांना आगामी निवडणुकीच्या तोंडावर हिंदू मुस्लिमांची डोकी भडकवून जातीय तेढ निर्माण करून दंगल घडवायची आहे. तुम्हाला हिंदुत्वाचा एवढा पुळका आलाय तर दर्ग्यात जाऊन चादर का पांघरली? त्यावेळेस तुम्ही मुसलमान समाज स्वीकारला होता का? मुसलमान समाज तेव्हा तुम्हाला प्यारा होता, आता तुम्हाला दुश्मन दिसतोय काय? नितेश राणेंनी हिंदुत्वाच्या नावावर बाजार मांडलेला आहे. मंत्री नितेश राणे हे हिंदुत्वाच्या नावावर हिंदूंच्या टाळूवरचं लोणी खाणारा बोका असल्याची टीका शिवसेना ठाकरे गट नेता शरद कोळी यांनी केली. पाहूया ते पुढे काय म्हणतात.
जगताप ही हिंदुत्वाचे प्रतिनिधी आहे. वेळ काळ सांगा, कुठलीही मशीद निवडा, मी तिथे येतो.
मुळामध्ये नितेश राणे हे भाजपाचा अ, सालगडी म्हणून काम करतोय, हे कुठलाही हिंदुत्वाचा प्रतिनिधी नाही. या नितेश राणेला आणि सत्ताधाऱ्यांना महापालिका जिल्हा परिषद निवडणुकीच्या तोंडावरती महाराष्ट्रात हिंदू आणि मुस्लिम जातीय तेढ निर्माण करून हिंदू आणि मुस्लिमांची डोके भडकवून ह्यांना दंगल घडवायचे आहे आणि त्या त्याचा मलिदा खायचं काम करायचं आहे. या ठिकाणी नितेश राणे अजून एक म्हणाला की तुम्ही वेळ आणि काळ सांगा, वेळ सांगा, आम्ही कोणत्याही मशिदीत यायला तयार आहे. मला नितेश राणेला सांगायचं आहे, अरे तुम्ही तिथे जाऊन काय ती झाडून काढणार आहे का, कचरा गोळा करणार आहे का? तुम्ही तिथे मस्जिदीत जाऊन काय करणार आहे? बरं, तुम्हाला एवढा जर पुळका आलाय ना हिंदुत्वाचा.